नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात थंडीचा कडाका आणखी 7 दिवस कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर राज्यात थंडी जाणवू लागेल. तर राज्यात पुढील 5 दिवस ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला. मात्र या 5 दिवसांमध्ये राज्यात गारपिटीची शक्यता सध्या तरी जाणवत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रावरील सध्याचे प्रत्यावर्ती चक्रीय वारे जेव्हा बंगालच्या उपसागरात स्थलांतरित होण्याच्या शक्यतेतून आणि त्यामुळं वेगाने पूर्वेकडून येणाऱ्या वेगवान वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरातून आर्द्रता महाराष्ट्राकडे लोटली जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात 1 ते 5 फेब्रुवारी दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणीच किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. तसंच सध्या गारपिटीचा काळ आहे, परंतु गारपीट तेव्हाच होते जेव्हा गारपिटीच्या वातावरणीय प्रणाल्यांच्या कसोट्यांची पूर्तता व त्यांच्या एकत्रित घडामोडीची साध्यता होते. महाराष्ट्रात 1 ते 5 फेब्रुवारी पावसादरम्यान त्या पद्धतीच्या ठोस अशा वातावरणीय प्रणाल्या सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे गारपिटीची शक्यता सध्या तरी जाणवत नाहीये. सध्या कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात 29 जिल्ह्यांमध्ये कमाल 32 ते 35 तर किमान तापमान 13 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाणवत आहे. हे दोन्ही तापमान हे सरासरी 30 ते 5 अंश सेल्सिअसने अधिक आहेत. त्यातही विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, नगर, महाबळेश्वर, कोल्हापूर, सातारा, सोलापूर तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, विदर्भातील अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ येथील दुपारी 3चे कमाल आणि पहाटे 5चे किमान तापमान सरासरी तापमानापेक्षा 3 ते 5 अंश सेल्सिअसने वाढलेले आहे. जळगावसह खानदेशातील 3 जिल्ह्यात मात्र उष्णता विशेष अशी अत्याधिक जाणवत नाही. तर मुंबईसह संपूर्ण कोकणातील 7 जिल्ह्यात कमाल 29 ते 32 आणि किमान तापमान 17 ते 21 अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाणवत आहे. वाढलेल्या उष्णतेचा संबंध लगेच काही अभ्यासक ग्लोबल वॉर्मिंगशी जोडून मोकळे होतात. प्रत्यक्षात सध्याची तात्पुरती वातावरणीय स्थितीमुळे महाराष्ट्रात सध्या उष्णता जाणवते. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून ठराविक दिशा न घेणारे, वारंवार दिशा बदलणाऱ्या पण कमकुवत वाऱ्यांचे अस्थिर वहन सध्या महाराष्ट्रावर चालू आहे. हवेचा पूर्व पश्चिम कमी दाबाचा आस जरी महाराष्ट्रावर काहीसा जाणवत असला तरी एकूणच महाराष्ट्रावर हवेच्या उच्च दाबातून प्रत्यावर्ती चक्रीवारांचा कल हा घड्याळ काटा दिशेने असल्यामुळं रात्रीची बाहेर पडणारी दीर्घ लहरी उष्णता पूर्णपणे बाहेर फेकली जात नाही. त्यामुळं निरभ्र आकाश असूनही सध्या अत्याधिक संचित उष्णता कोकण वगळता महाराष्ट्रात जाणवत आहे. पुढील 5 ते 6 दिवस म्हणजे 6 फेब्रुवारीपर्यंत किमान तापमानात होणाऱ्या या वाढीमुळे थंडी अजून कमी होण्याची शक्यता जाणवते, असंही श्री खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. परंतु एकापाठोपाठ मार्गस्थ होणाऱ्या पश्चिम झंझावातामुळे तसंच उत्तर भारतात समुद्र सपाटीपासून 10 ते 12 किलोमीटर उंचीवर पश्चिम दिशेकडून ताशी 250 ते 260 किमी वेगाने प्रवाही झोताचे पश्चिमी वारे वाहत आहेत. त्यामुळे या दोन प्रणाल्यांच्या एकत्रित परिणामातून महाराष्ट्राकडे थंडी वाहण्याचा स्रोत अजून पूर्णपणे संपला असे म्हणता येणार नाही. अजूनही फेब्रुवारीमध्ये थंडीची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून थंडी कायमची गायब झाली असं समजू नये, असंही खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 4 वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.